नमस्कार. ह्या एक वाटी मुगाच्या डाळीचा चविष्ट गोड पदार्थ काय आहे ते पाहूयात. त्यासाठी एक वाटी मुगाची डाळ 3 ते 4 वेळा धुवून ती चाळणीत गाळून एका कॉटनच्या जाड कपड्यावर सुकवायची. 4-5 तासांनी सुकलेली डाळ एका पॅनवर गरम करायची. ही मंद गॅसवर 8 ते 10 मिनिट खरपूस भाजून घ्यायची. भाजून झाल्यावर थंड करून मिक्सरला वाटून बारीक पावडर बनवायची. आता एका पॅनमध्ये तुपावर बदाम, काजू आणि पिस्ता ओलसरपणा जाईपर्यंत भाजायचे. सोनेरी रंग आला की गॅस बंद करायचा. आता एका पातेल्यात 2 वाटी पाणी गरम करायचं. त्यात 1 वाटी साखर घालायची, 7 ते 8 केशरचे धागे घालायचे आणि हे पाणी साखर विरघळेपर्यंत उकळायचं. साखर विरघळली की गॅस बंद करायचा. आता एका पॅनमध्ये 1 कप तूप गरम करायचं. त्यात 1 चमचा रवा आणि 1 चमचा बेसन गरम करायचा. तर 1 सेकंद गरम करून झालं की भाजलेली मुगाची पावडर तुपात परतायची. हे मिश्रण कंटिन्यू परतायचं, त्याला गुठळी यायला द्यायची नाहीये. मिश्रण चांगलं फुलेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात साखरेचं गरम पाणी थोडं थोडं करून घालायचं आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मिश्रण आटत आलं की त्यात वेलची पावडर घालायची. नंतर रोस्टेड ड्रायफ्रूट्स घालून मिक्स करून 2 सेकंद ढवळायचं. आता तयार स्वादिष्ट पौष्टिक मुगाचा हलवा तयार आहे. तर असा हलवा तुम्ही कुठल्याही समारंभात किंवा घरी गोड पदार्थ बनवायचा असेल तर नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.